Nashik जिल्ह्यातील मराठी लोककलावंतांचे व मराठी शाहिरांची बैठक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाशिक येथे संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्रातील तमाम उपेक्षित वंचित लोककलावंतांच्या विकासासाठी शासनाकडे मागण्या ठेवून त्या मंजूर करून घेणं यावर चर्चा झाली. प्रामुख्यानं लोककलावंत हा संपूर्णपणे या लोककलेवर अवलंबून असते, परंतु तो दुर्लक्षित झाल्यामुळे पारंपरिक लोककला जोपासण्यासाठी या लोककलावंतांच्या हिताच्या दृष्टीनं शासनाकडे अतिशय गरजेचे असलेल्या मागण्यांचे ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आले व त्याप्रमाणे माननीय राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब महोदय व माननीय उपमुख्यमंत्री साहेब महोदय यांना निवेदन देऊन तसेच नाशिक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना निवेदन देणं व राज्यातील अनेक जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त निवेदन देऊन या मागणी शासनापर्यंत पोहोचवली व त्याचा पाठपुरावा करणं यासाठी सर्वांना मते निर्णय घेण्यात आला. यानंतर प्रशासनाकडून देखील स्थानिक पातळीवर प्रशासनाकडून आलेले कर्मचारी हे सामाजिक नेते व लोककलावंतांची नकारात्मक दृष्टीनं बोलत असतात व अतिशय उद्धट व बेजबाबदारपणानं प्रत्येक कलाकार कलावंतांनी उत्तर देणं ही बाब अतिशय गंभीर आहे व महाराष्ट्र नगरी सेवा शर्ती अधिनियमाचे भंग करणारे आहे. ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब यांच्यापर्यंत पोहोचवणं यावरही एकमत झालं व त्याप्रमाणे ठरावही संमत करण्यात आला. त्याचंही निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना द्यायचं आहे. या बैठकीस नाशिक जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये तमाशा कलावंत, लावणी सम्राज्ञी, तमाशा सम्राज्ञी तसेच वासुदेव गोंधळी, भोपी, पिंगळा आणि बैलवाले, पोतराज, साठवले, देवीचे कडक लक्ष्मीवाले, शिवकालीन असलेली कला संबळ व सांकेतिक भाषेत कुणाकडून नाव ओळखणारे कलावंत, ढोलकी वादक, हलगी वादक, दफ वादक, ढाका वाद्य वाजवणारे, पावरा नृत्य, कांबड नृत्य कलावंत, दर्याखोऱ्यातील कलावंत, आदिवासी कलावंत, त्याचबरोबर सगळे असंघटित कलाकार एकत्र येऊन त्यांनी बैठकीत अनेक विषयांना मंजुरी दिली. सदरचे विषय शासनासमोर मांडण्याचे एकमत होऊन ठराव करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा नाशिकचे मुख्य कार्यवाही सुनील ढगे व त्यांचे पदाधिकारी खजिनदार उपस्थित राहून त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळेस यासाठी देखील खबरदारी घेतली जाईल. त्याचबरोबर सांस्कृतिक संचालनालयाने या कलावंतांचे डाटा संकलित करावा, त्यांना त्यांची नोंद संगणकीकरण करण्यात येईल, कोणती कला सादर करतात याची वर्गवारी करावी व त्याचबरोबर त्यांना शासनाचे प्रमाणे आधार कार्डप्रमाणे त्यांना सांस्कृतिक संचालनालय ओळखपत्र रजिस्टर नोंद करण्यात यावी. अशा प्रकारचे अनेक ठराव संमत करून माननीय मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय, जिल्हाधिकारी साहेब यांची तातडीनं भेट घेऊन निवेदन सादर करणार असून त्याचबरोबर सर्व कलावंत मिळून जिल्हाधिकारी कार्यालय धरणे आंदोलन करणार आहेत.
यामध्ये महाराष्ट्र शाहीर परिषद व मराठी लोककलावंत परिषद यांच्या संघटनेचं आज बैठकीचं आयोजन होतं. यामध्ये प्रामुख्याने मराठी लोकसंस्कृती बहुजन संस्था, बहुउद्देशीय संस्था यांचंही बैठकीचं आयोजन होतं. यामध्ये प्रथमतः मी नवनिर्वाचित आमचे लाडके या राज्याच्या पदी लोकप्रिय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. त्यांचा आम्ही लोककलावंतांच्या वतीने अभिनंदनाचा प्रस्ताव केला आणि तो आम्ही त्यांचं स्वागतही केलं. त्यासोबत या तळागाळातील लोकांना न्याय देण्याची भूमिका ज्यांनी केली प्रशासनाच्या माध्यमातून, असे आमचे लोकनेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे अजितदादा पवार साहेब यांचंही आम्ही उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याने अभिनंदनाचा प्रस्ताव केला. खऱ्या अर्थाने या प्रस्तावामागची भूमिका अशी आहे की ज्या सरकारने लोककलावंतांची जाणीव करून 5,000चं मानधन केलं, जे 2250चं मानधन होतं ते 5,000चं मानधन केलं आणि कलावंतांना एक दिलासा मिळाला. आणि आता आमची त्याच्यावरची एक मागणी आहे की केंद्र सरकारच्या मार्फत 6,000चं मानधन दिलं जातं, तर सरकारने अशी धारणा करावी की महाराष्ट्र शासनाने शिफारस करून केंद्र सरकारला कळावं की ते 6,000चं मानधन अधिक हे महाराष्ट्र शासनाचं मानधन असं एकत्रित करून 11,000चं मानधन त्या दोघांचा हिस्सा करून कलावंतांना द्यावा. त्याकरता कलावंतांची उपजीविका ही त्याचं औषध गोळ्याचे उपचार होतील अशी आमची मागणी आजच्या मीटिंगमध्ये होती. त्याचप्रमाणे आम्ही आज दुसरी मागणी अशी केली की कलावंतांना शासकीय हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. काहींना दीर्घ आजार आहेत, काहींना कॅन्सर असतील, काहींना किडनीचे असतील, काहींना हृदयाचे असतील, काहींना पॅरालिसिस असतील, अशा अनेक व्याधींना सामोरं जावं लागतं राज्यातील कलावंतांना. तर त्यांच्यासाठी 10 ते 15 लाखाचा विमा, हा आरोग्याचा विमा जसा पंतप्रधान योजनेने सामान्य नागरिकांसाठी 5 लाखाचा काढलेला आहे, तसा कलावंतांसाठी सुद्धा काढावा 10 लाखाचा आणि त्यांना सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार द्यावे, त्यांच्या कुटुंबाची सुद्धा आरोग्याची काळजी घ्यावी, या दृष्टीने आमची एक मागणी होती. आणि आमचे कलावंत रस्त्या रस्त्याने जागरण करणारे, गोंधळ करणारे भोपी असतील, तमाशातली तमाशा कलावंत असतील, त्याचबरोबर ढोलकी वादक असतील, हलगी वादक असतील, लावणी सम्राज्ञी असतील, तमाशा सम्राज्ञी असतील, या सगळ्यांना काही ठिकाणी आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं. मग त्याच्यासाठी सरकारने त्यांना राहण्याची व्यवस्था करावी. त्यांना पालामध्ये राहावं लागतं, भाड्याच्या खोलीमध्ये राहावं लागतं, राहण्याची व्यवस्था नाही. ते ज्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून इतिहास घडवला, शिवकालीन इतिहास घडवला, तीच परंपरा पारंपरिक पुढे चालवली, तोच इतिहास पुढे चालवत आणि आज या लोककलावंतांनी ती कला जोपासली पारंपरिक. या लोककलाकारांना मोफत घरं दिली गेली पाहिजे. ग्रामीण भागात पण दिली गेली पाहिजे आणि शहरी भागात पण दिली गेली पाहिजे, जेणेकरून आता म्हाडाच्या इथे अर्ज केले जातात 2 टक्केच्या स्कीम मध्ये कलावंतांचे, परंतु 15 आणि 20 लाखाचं, 22 लाखाचं घर कसे घेणार? 5,000चं मिळणारं मानधन, तुटपुंज मानधन, सुपारी मिळाली तर मिळाली, नाही तर नाही. तर अशा लोकांना सरकारने मोफत घरकुल योजना राबवावी. जशी पंतप्रधान आवास योजना आहे, तशी कलाकारांसाठी स्वतंत्र योजना राबवून त्यांना मोफत घरं देण्यात यावी, अशी आमची मागणी होती. या सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. या सरकारला आमची जाणीव आहे, कलावंतांची जाणीव आहे. राज्यातल्या लोककलावांची दखल घेणारं सरकार आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आम्ही एक सांगतो की जिल्हा परिषदेमध्ये समाज कल्याण विभागाकडे मानधनाची योजना होती आणि ती आता ग्रामविकास विभागाकडे गेली. त्यातले काही जे अधिकारी किंवा कर्मचारी असतील ते कलावंतांना व्यवस्थित उत्तर, समाधानकारक उत्तर देत नाहीत. त्याच्यामुळं कलावंत निराश होऊन, हताश होऊन घरी जातात आणि त्यांना शेवटी मानधनाला मुकावं लागतं. तर या योजनेपासून, सरकारच्या योजनेपासून कोणताही कलावंत मुकला नाही गेला पाहिजे किंवा वंचित राहिला नाही पाहिजे, म्हणून प्रशासनाने सहानुभूतीची भूमिका घ्यावी, जिल्हा परिषद प्रशासनाने, आणि त्यांचे मानधन सुरू करावे. आणि 100चा कोटा हा पुरेसा नाही. लोकांची जनजागृती झालेली आहे कलावंतांची. पहिले प्रकरण यायचे 300 कलावंतांचे, आता 900 900, हजार हजार कलावंतांचे प्रकरण येतात. त्या 1000 कलावंतांमध्ये 100 कलावंत कसे निवडायचे हे कमिटीच्याही आवाक्या बाहेर झालेलं आहे. त्याच्यामुळे तोही कोटा वाढवणार. उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत, सांस्कृतिक मंत्र्यांनाही निवेदन देऊन यावर आम्ही ठोस पावले उचलावी यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत.